नमस्कार मित्रांनो, today we are living in a twenty first century. या तीन सेंचुरीमध्ये आपण जास्तीत जास्त काय कमावलं असेल तर ते आहे डायबिटीज, ब्लड प्रेशर आणि हाय कोलेस्ट्रॉल. तीन आजार असे आहेत की जे तुम्हाला तुमच्या लैंगिक समस्यांना नक्कीच ॲफेक्ट करतात किंवा तुम्हाला नक्कीच दुर्बल करतात. आणि ह्याच विषयावर आपण या व्हिडिओद्वारा आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुमच्यासाठी मराठी भाषेमधून, सोप्या भाषेमधून व्हिडिओ बनवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहे. मी तुमच्या भाषेतच जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करीत असतो, कमीत कमी इंग्लिश शब्द पण वापरतो, जेणेकरून खेड्यापाड्यातल्या लोकांना पण माझी भाषा चांगली प्रॉपर समजली पाहिजे आणि त्यांना प्रॉपर नॉलेज पण मिळालं पाहिजे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माझ्या नॉलेजचा बेनिफिट काही काही झालाच पाहिजे. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आजच्या स्थितीमध्ये हाय कोलेस्ट्रॉल, हाय बी पी आणि डायबिटीज याचं आपण वर्ल्ड वाईड जर बघितलं तर आपण आज वर्ल्ड वाईड आपण कॅपिटल ऑफ this disease आहोत, म्हणजे आपण राजधानी आहोत आजारांची. कारण की आपण आपल्या शरीराकडे शंभर टक्के दुर्लक्ष केलेलं आहे, आपल्या लाईफस्टाईलकडे दुर्लक्ष केलेलं आहे, आपण वेस्टर्न लाईफस्टाईल आपण जास्त ॲक्सेप्ट करतो आहे, त्याच्यामुळं आपलं खानपीन बिघडलेलं आहे, आपल्या आहारामध्ये काही पौष्टिकता राहिली नाही, आपल्याला प्रॉपर फूड बरोबर भेटत नाही आहे, प्रॉपर आपल्याला हवा भेटत नाही आहे, प्रॉपर आपल्याला पेस्टिसाईडयुक्त फूड भेटत आहे. तर मी म्हणतो मित्रांनो, हे सगळ्यापासून जर तुम्हाला दूर राहायचं असेल आणि लैंगिक क्षमता तुम्हाला चांगली वाढवण्यासाठी किंवा लैंगिक दुर्बलता वाढवण्यासाठी जर तुम्हाला पहिली गोष्ट कोणती गोष्ट करायची असेल तर या तीन आजारापासून तुम्हाला मुक्तता पाहिजे किंवा तुम्हाला दूर राहिलं पाहिजे. कारण की माझ्याकडं दहापैकी जे आठ पेशंट येतात ते डायबिटीज, हाय बी पी आणि हाय कोलेस्ट्रॉलचेच पेशंट असतात. हाय बी पीमुळे काय होतं की आपल्या जे रक्तवाहिन्या असतात थोडा हार्ड होतात आणि आपला इंद्रियाकडचा पुरवठा जो आहे तो कमी होऊन जातो. डायबिटीजमध्ये काय होतं की आपल्या ज्या नसा आहेत त्या बारीक होऊन जातात, आपले न्यूरोलॉजिकल एंडिंग आहे त्यांचं सेन्सेशन कमी होऊन जातं, म्हणून आपण लॉस ऑफ डिझायर होते, लॉस ऑफ लिबिडो होतो आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रॉपर इरेक्शन येत नाही आणि इंद्रियाकडे प्रॉपर रक्तपुरवठा पण होत नाही. हाय कोलेस्ट्रॉलमुळे काय होतं की आपल्या ज्या रक्तवाहिन्या असतात, ज्या इंद्रियाला ब्लड सप्लाय करतात, कुठे ना कुठे ज्या बारीक बारीक केसापेक्षा बारीक ज्या नसा असतात त्याला मी कॅपिलरीज म्हणतो, ते या कॅपिलरीजमध्ये जाऊन कुठे ना कुठे कोलेस्ट्रॉल जमा होऊन जातं आणि त्याच्यामुळे ते ब्लॉक होऊन जातात. मग आता या ब्लॉक जर कॅपिलरी झाल्या असतील तर त्यासाठी आम्हाला शॉकवेव्ह थेरपी देणं अत्यंत गरजेचं असतं. या शॉकवेव्ह थेरपीमुळं हे आम्ही तुम्हाला ह्या ज्या बारीक बारीक नळ्या चोकअप झालेल्या आहेत ते आम्ही उघडून देतो आणि तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा नॉर्मल करून देतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे तीन आजार असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या डाईटकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. डाईटमध्ये मी सिम्पली तुम्हाला काय सांगत असतो की तुम्हाला हाय प्रोटीन डाईट आणि लो कोलेस्ट्रॉल डाईट घ्यायचं आहे. सिम्पल तुम्हाला सांगतो की तुम्हाला तेल, तूप, साखर, भात, चपाती खायचीच नाही आहे.
जास्तीत जास्त हिरव्या भाज्या, स्प्राऊट आणि ज्वारीची भाकर अर्धी सकाळी अर्धी संध्याकाळी. पण संध्याकाळचं जेवण तुम्हाला सांगतो, जितकं तुम्ही कमी करसाल तितकी तुमची तब्येत चांगली राहणार आणि या तीन आजारापासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. डायबिटीज ही लाईफस्टाईल डिसीज आहे, हायपरटेन्शन ही लाईफस्टाईल डिसीज आहे. हे आपण दूर करणं आपल्या हातामध्ये आहे, कारण की याच्यावर जर तुम्ही एक वेळ जर औषध चालू केलं तर तुम्हाला लाईफ लाँग औषधी घ्यावं लागतात आणि हेच आपल्याला वेस्टर्न कंट्रीजवाल्यांनी शिकून दिलेलं आहे. आणि खरोखर फक्त हाय कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळं फक्त अँटी कोलेस्ट्रॉल जर मेडिसिन घ्यायची असतील स्टॅटिन, तर त्याचं ट्रिलियनमध्ये त्यांचं बजेट आहे, ट्रिलियनमध्ये इतक्या ते टॅबलेट विकल्या जात आहेत. किंवा रक्तपातळ होण्याचे जे डॉक्टर औषध लिहून देतात त्याचं पण धंदा म्हणजे ट्रिलियनमध्ये आहे. तर तुम्ही विचार करू शकता. तर मित्रांनो, डायबिटीज, हायपरटेन्शन आणि हाय कोलेस्ट्रॉल हे हंड्रेड पर्सेंट तुम्ही अवॉइड करू शकता. कशामुळं? प्रॉपर संतुलित आहार आणि एक तास तुमच्या शरीराला तुम्ही एक्सरसाइज जर केला तर या तीन गोष्टी तुमच्या बॉडीमधून व्हॅनिश व्हायला वेळ लागणार नाही. पण त्यासाठी कोणीच प्रयत्न करत नाही. माझ्याकडे येणारे प्रत्येक पेशंटला मी हे ॲडवाईस करत असतो, काउन्सिलिंगद्वारे त्यांना हे पूर्ण समजावून सांगत असतो. पण तरी ते एक महिन्यानंतर जेव्हा फॉलोअपसाठी येतात तर त्यांच्यामध्ये मला काही सुधारणा दिसत नाही. त्यांनी ड्रिंक सोडलेलं नसतं, त्यांनी स्मोकिंग सोडलं नसतं, त्यांनी टोबॅको खाणं सोडलेलं नसतं, त्याचं वजन ॲज it is असतं. त्याला मग मी विचारतो की बाबा रे, तुला मी सांगितलं होतं वजन कमी कर, तू का करत नाही आहे? डॉक्टर साहेब मी कंट्रोल करतो आहे, मी कंट्रोल करायचा प्रयत्न करीत आहे, पण माझ्या माझ्यानी होत नाही. तर तुम्हाला एकच सांगतो की स्टार्टिंगला तुम्हाला डिफिकल्ट वाटेल, पण जर तुम्ही एका मनावर जर तुम्ही घेतलं तर हे तुम्ही कमी करू शकता, हे तुम्हाला मी नक्कीच सांगतो. तितका कॉन्फिडन्स पण तुमच्यामध्ये पाहिजे. तर जर हे तीन आजार तुम्ही जर तुमच्या शरीरातून जर घालवले तर मला वाटतं तुम्हाला केव्हाच नपुसंकता, शीघ्रपतनासारखे आजार होणारच नाही. कारण की तुम्ही आता जर पोर्नोग्राफी बघता, पोर्नोग्राफीमधले तुम्ही मॉडेल मॉडेल बघा, त्या मॉडेलची फिटनेस बघा, मग तुम्हाला पण बेडवर जर पोर्नोग्राफी करायची असेल तर तुमच्या पण तुम्ही बॉडीकडं किंवा आरशामध्ये का बघत नाही? तर ते बॉडी तुम्ही जर प्रॉपर बनवली, प्रॉपर एक्झरसाईज केला तर तुम्हाला लैंगिक समस्याला समोरं जायचं काही कारणच नाही आहे. पण तुम्ही तुमच्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे स्वतःहूनच आपल्या laingik samsya ओढून घेता आहे आणि तुम्ही औषध गोळ्यांच्या कंपनीचे तुम्ही स्वतःच बळी पडताय. तर मित्रांनो, असं न करता laingik samsya दूर करण्यासाठी या तीन आजाराला तुम्ही दूर करा. कोणत्याही प्रकारची laingik samsya तुम्हाला उद्भवणारच नाही, ही माझी मी तुम्हाला शाश्वत देतो. धन्यवाद मित्रांनो.